सालाबादप्रमाणे यंदाही नवयुग मित्र मंडळातर्फे परंपरा जपत नवरात्र उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येत आहे. यावर्षी नवयुग मित्र मंडळ विसाव्या वर्षात पदार्पण करत असून यावर्षी उज्जैन येथील श्री महाकालेश्वर मंदिराचा अत्यंत सुंदर देखावा साकारण्यात येणार आहे. तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी देवी मातेची स्थापना विधिवत पूजा करून करण्यात येणार आहे. ठाणे महानगरपालिका प्रभाग क्रमांक चारच्या स्थानिक नगरसेविका तथा नवयुग मित्र मंडळाच्या कार्याध्यक्षा स्नेहा रमेश आमरे, मंडळाचे संस्थापक तथा भाजप ठाणे शहर उपाध्यक्ष रमेश आमरे, मंडळाचे सरचिटणीस डॉक्टर सागर रमेश आमरे यांच्या नियोजनाखाली प्रमुख सल्लागार शंकर पवार, मनोज सिंग यांच्या मार्गदर्शनानुसार हा उत्सव येथे साजरा करण्यात येणार आहे. बारा ऑक्टोबरपर्यंत विविध प्रकारचे धार्मिक उपक्रम, सांस्कृतिक तसेच विविध सामाजिक उपक्रम राबवून हा सण येथे साजरा होत आहे. नऊ दिवस होणाऱ्या या उत्सवाला विविध समाजाचे सांस्कृतिक कार्यक्रम, महाराष्ट्रीयन सांस्कृतिक कार्यक्रम, मंगळागौर, कराओके, स्वरशी ऑर्केस्ट्रा, सप्तशती पाठ, हरिपाठ जाप, भजन, निःशुल्क वैद्यकीय आरोग्य तपासणी शिबिर, ताणतणाव निर्मूलन, सहजयोग meditation, stress management, world wide awareness mission, health awareness camp, भव्य महाआरती, रास गरबा, कुमारिकांचं कन्यापूजन व सन्मान, पूजा, होम हवन व महाप्रसाद, सार्वजनिक कार्यक्रमांचं आयोजन करून साजरा करण्यात येणार आहे, अशी माहिती रमेश आमरे व सागर आमरे यांनी दिली आहे.
गेले वीस वर्ष नवयुग मित्रमंडळ ह्याच्या माध्यमातून आम्ही नवरात्र उत्सव करतो. इथे दहीहंडी उत्सव, नवरात्र उत्सव आणि समाजकार्य हे करत असतो. हे विसावं वर्ष आहे आमचं. आम्ही ह्यावेळेस महाकाल उज्जैन यांची त्या मंदिराची प्रतिकृती आम्ही इथे साकारण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि लोकांनी भक्तिभावाने त्याची पूजा करावी आणि दर्शन घ्यावं अशी मी विनंती करतो. तसेच विविध कार्यक्रम आहेत. आम्ही पहिल्यांदा असा प्रयत्न केला आहे की प्रत्येक समाजाला एक दिवस, सिंधी समाज असेल, तेलुगू समाज असेल, आपले उत्तर भारतीय असेल, बंगाली समाज असतील, पंजाबी समाज असतील, गुजराती समाज असेल, आपलं महाराष्ट्रीयन कल्चर जी आपली संस्कृती आहे ती आम्ही इथं दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि नऊ दिवस विविध कार्यक्रम प्रत्येक दिवशी एका समाजाला आम्ही इथे येऊन कार्यक्रम करणार आहोत. भारतीय जनता पार्टीचे माननीय माजी मुख्यमंत्री व सध्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि आताचे सध्याचे आपले राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब हे मेन प्रमुख दोघे नेते आहेत, ते येणार आहेत. आणि अजितदादा पवार यांनी आम्हाला सांगितलेलं आहे की ते येणार आहेत. आणि बाकी खासदार नरेश म्हस्के असतील, आमदार निरंजन डावखरे असतील, संजय केळकर साहेब असतील, प्रताप सरनाईक असतील, हे सर्व जे आपले जवळचे लोक आहेत आणि जे आपले नेते आहेत ते इथे आवर्जून उपस्थिती लावणार आहेत.
तर आपण फ्री मेडिकल कॅम्प ठेवलेला आहे. तर मेडिकल कॅम्पमध्ये जसं ऑक्टोबर महिना हा ब्रेस्ट अवेअरनेस मंथ म्हणून आहे, तर ब्रेस्ट अवेअरनेस कॅम्प आपण ठेवलेला आहे. तर महिलांसाठी ब्रेस्ट अवेअरनेस व्हावा म्हणून काय आपण इथे स्क्रीन पण अरेंज केलेली आहे. त्याच्यामध्ये पण ब्रेस्ट अवेअरनेससाठी जे काही उपदेश आहेत ते कंटिन्युअस दहा दिवस चालू राहणार आहेत. तसेच आपण स्ट्रेस मॅनेजमेंट कमी, स्ट्रेस महिलांचा स्ट्रेस कसा कमी होईल यासाठी आपण भर दिलेला आहे. तर त्याच्यासाठी पण आपण इकडे स्ट्रेस मॅनेजमेंटवरती आपण एक बैठक आयोजित केलेली आहे. तसंच आरोग्यावरती मधुमेह तपासणी झाली, I checkup झाला, यासाठी पण आपण कॅम्प ठेवलेला आहे. तर हा असा नवयुग मित्र मंडळाकडनं हा प्रयत्न असतो.